बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत टीजेएसपी बँकेच्या एकशे पन्नासाव्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. सावंतवाडी अर्बन बँकेचं विलिनीकरण टीजेएसपी बँकेत झालं असून दर्जेदार सेवा सावंतवाडीत मिळणार आहे. माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, टीजेएसपी सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या प्रमुख उपस्थितीत सावंतवाडी इथं टीजेएसपी सहकारी बँकेच्या एकशे पन्नासाव्या शाखेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सावंतवाडी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे टीजेएसपी सहकारी बँकेत झालेलं यशस्वी विलिनीकरणही मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. यावेळी माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, बँकेचे अध्यक्ष शरद गांगल, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर, उपाध्यक्ष वैभव सिंघवी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अर्जुन चांदेकर, उमा प्रभू, ॲडव्होकेट सुभाष पणतुरकर, रमेश बोंद्रे, रमेश पै, अच्युत सावंत भोसले, अशोक दळवी, राजन पोकळे, प्रसाद देवधर, नकुल पारसेकर, वाय पी नाईक, गोविंद वाडकर, सीमा मठकर, व्यवस्थापक सुनील परब आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणजे तसं म्हणजे मी शाळेत असताना सामाजिक कार्याला सुरुवात केली होती, परंतु एक मोठं व्यासपीठ मला सामाजिक कार्याचं जे मिळालं ते म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये. मी दीपकजी म्हणाले त्याप्रमाणे सारस्वत बँकेचा सगळ्यात तरुण अध्यक्ष होतो आणि त्यावेळेला सहकार क्षेत्रातल्या सर्व बाबतीत म्हणजे अगदी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यात, राज्य सरकारी बँकेवर पण होतो, सगळ्यावर, नॅशनल सगळ्या अनेक संस्थांवर होतो. आणि म्हणून सहकार क्षेत्र ही सुद्धा माझी एक जन्म, सामाजिक जन्म देणारी एक माता आहे. सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, कोकण याची एक मोठी उज्ज्वल परंपरा होती, ती कुठेतरी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. परंतु या दोन्ही, कालचा मदर्स डे झाला, आजचा पण एक मदर्स डे माझ्या दृष्टीने की मला इकडे पुन्हा एकदा सिंधुदुर्गात आणि या कोकणात येण्याची संधी मिळाली आणि सहकार क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या एका बँकेच्या उद्घाटनाला देखील मला येता आलं. एक फार मोठं साधन जर कोणतं असेल तर ते सहकार क्षेत्र.
खाजगी क्षेत्रामध्ये देखील गुंतवणूक केली तर विकास होतोच. सरकार देखील आपल्या परीने विकास करण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु खाजगी क्षेत्र सरकारी क्षेत्र याच्यापेक्षाही एक समाजात बदल करण्याचा प्रभावी माध्यम जर कोणतं असेल तर ते सहकार क्षेत्र. सहकार क्षेत्रामधून सामाजिक बदल होतो, समाजाचा विकास होतो आणि त्याचबरोबर आर्थिक प्रगती आणि सामाजिक विकास दोन्ही एकाच वेळेला साधला जाऊ शकतो. आणि म्हणून सहकार क्षेत्राला पुढे आणण्याची गरज आहे. मी पुन्हा एकदा हा खाती सांभाळली केंद्रामध्ये, त्यावेळेला लोकसभेत निवडून आले तर दोन हजार चौदाची निवडणूक लढवली नव्हती, पण मोदींनी परत मंत्री केलं आणि म्हणून राज्यसभेत गेलो, पहिल्यांदा हरियाणा नंतर आंध्रमध्ये. परंतु त्यानंतर मी चौदाला सांगितलं होतं, पण मोदी साहेबांनी सांगितल्यानंतर मंत्रीपद घेतलं होतं. मी सांगितलं आता खूप झालं, आता राजकारणात मला नाही, तरी देखील मोदी साहेबांनी आणि अमित शहाजी मला सांगितले एक सहकार क्षेत्राची पॉलिसी तयार. ढोबळ उत्पन्न चांगल्यापैकी वाढलंय, पण तरी देखील दरडोई उत्पन्न कमी आहे. दरडोई उत्पन्न आणि सरकारचं ढोबळ उत्पन्न एका बाजूला वाढायचं असेल, सरकारचं म्हणजे देशाचं एका बाजूला वाढायचं असेल तर आपल्याला सहकाराशिवाय पर्याय नाही. कारण सहकार क्षेत्रामध्ये व्यक्ती विकासावर जास्त भर दिला जातो, सामाजिक बांधिलकीचं पालन केलं जातं आणि म्हणून सहकार क्षेत्राशिवाय दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत होणं शक्य नाही. मला आनंद होतो की आपल्या आता अमित शहांची ओळख गृहमंत्री म्हणून, पण ते सहकार मंत्री देखील आहेत आणि त्यांच्याशी दिल्यानंतर अनेकदा चर्चा आली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं हा तुझा महत्वाचा मुद्दा आहे की सहकाराशिवाय खऱ्या अर्थाने आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस सालचं लक्ष गाठता येणार नाही आणि म्हणून सहकार क्षेत्राचा विकास होणं हे आपल्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. सहकार क्षेत्रामध्ये अनेक संस्था आहेत, साखर कारखाने म्हणजे ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्रीज आहेत, टेक्स्टाईलमध्ये काम करणाऱ्या, दुधामध्ये काम करणाऱ्या संस्था आहेत, अनेक आहेत, परंतु त्यामध्ये बँका एक एक महत्वाचा देखील घटक. एकंदर बँकिंग क्षेत्राचा विचार केला तर सहकार क्षेत्राचा वाटा खूप छोटा आहे, पण तरी देखील वाटा छोटा असून देखील त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आणि म्हणून अर्बन कोऑपरेटिव्ह बँक हा आणखीन सहकार बँकिंग मधला आणखीन एक लहानसा विभाग, कारण त्यामध्ये डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहेत, राज्य बँक आहेत, ह्या देखील सहकार क्षेत्रात येतात, परंतु अर्बन कोऑपरेटिव्ह बँक हे देखील एक खूप मोठं यामधलं घटक आहे. आणि तुम्ही म्हणता दीपक भाई, त्याप्रमाणे सारस्वत बँक ही देखील अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे, सावंतवाडी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक होती आणि आता ज्यांनी आपलं त्याला पालकत्व दिलं ती देखील ठाणे जनता सहकारी बँक टी जे एस बी झाली, परंतु ठाणे जनता सहकारी बँक ही देखील कॉ-, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, आणि अर्बन कोऑपरेटिव्ह बँका जेवढ्या वाढतील तेवढंच मला वाटतं समाजाला आणखीन एक आपल्या जवळचा कोणतरी मदतीचा हात देणारा एक संस्था आपल्या समोर अशी जाणीव होईल. आजच्या कार्यक्रमामध्ये सुदैवाने आपण एक चांगली गोष्ट करतोय. मला कल्पना आहे की ज्यांनी ही बँक अनेक वर्ष चालवली, जे बँकेचे सभासद आहेत, बँकेबद्दल ज्यांचं प्रेम आहे, त्यांना वाईट वाटणं स्वाभाविकच आहे की बँकचं एक urban cooperative bank, Sawantwadi urban cooperative bank जे नाव होतं ते आता राहणार नाही. पण त्याचबरोबर ही एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला काही कारणाने ती बँक अडचणीत आली, आता ती बँक कमीत कमी ह्यानंतरच्या काळामध्ये त्याचे जे सभासद होते, त्याचे जे ठेवीदार आहेत, त्याचे जे भागदार आहेत, सगळ्यांना एका चांगल्या संस्थेमध्ये विलिनीकरण झाल्याचा आनंद देखील मिळेल. मी देखील बँकेचा अध्यक्ष असताना अनेक संस्थांचं विलिनीकरण करण्यामध्ये माझा देखील एक मोठा त्यात भाग होता आणि मी आता जी पॉलिसी केली त्या पॉलिसीमध्ये देखील या मर्जरवर भर दिलेला आणि मर्जर करण्यासाठी काय केलं पाहिजे, एनेबलिंग प्रोव्हिजन्स कशा असल्या पाहिजेत याचं देखील त्याच्यामध्ये उहापोह केलेला. परंतु मला असं वाटतं की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं एक टोक म्हणता येईल, त्याला एक शिरटेप म्हणता म्हणता येईल, मुकुट म्हणता येईल, म्हणजे आपलं सावंतवाडी. आणि या सावंतवाडीमध्ये एका चांगल्या बँकेचा, टी जे एस बी बँकेचा आज एक प्रवेश होतोय. त्याबद्दल आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करूया आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी देखील ह्या बँकेचं मोठं योगदान असेल अशी अपेक्षा करतो.
चेअरमन साहेबांचं वैशिष्ट्यच आहे की अतिशय शिस्तीमध्ये काम करणं. त्यांनी सांगितलं की फायनान्शियल रिझल्ट फायनान्शियल इयर संपल्यानंतर दहा दिवसाच्या ते जसं काम करतायत तसेच त्यांचे व्हाईस चेअरमन संजय साहेब असतील किंवा आरेकर साहेब असतील, सर्वच लोकांचं खूप सहकार्य लाभलं, गडकरी मॅडमचं खूप सहकार्य लाभलं, दोन्ही बँकांचे जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत त्यांचं सहकार्य लाभलं. आणि विशेषतः आमचे चेअरमन साहेब खरं तर वर्ष दीड वर्ष आजारी होते, तरी पण त्या आजारपणामधून सुद्धा वेळ काढून दोघांनी चेअरमन व्हाईस चेअरमननी वेळ दिला आणि त्याच्यामुळे हे मर्जर होऊ शकलं. आणि त्याच्याचबरोबर वाडकर साहेबांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. मला आपल्याला एकच गोष्ट सांगावीशी वाटते की सावंतवाडीचं नाव टिकावं, माझी स्वतःची सुद्धा इच्छा होती. जवळजवळ सात आठ कोटीच्या आसपास ठेवी सुद्धा शेअर्स मी आणून दिली की टिकावं म्हणून. परंतु शेवटी बँकेचा बिझनेस असा असतो की त्याच्यामध्ये तुम्हाला नेहमी बँक प्रॉफिटमध्येच ठेवायला लागते. तुम्ही नुसतं कॅपिटल आणून बँक चालवता येत नाही, तर मोठ्या प्रमाणात ठेवीसुद्धा गोळा करायला लागतात, मोठ्या प्रमाणात कर्ज द्यायला लागतात. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की सावंतवाडी बँकेचं मर्जर हे कदाचित शेवटचं मर्जर असेल. मीही कमिटी स्थापन केली होती, आज तरी मी कमिटीचा मेंबर नसलो तरी कमिटी स्थापन करण्याचा हेतू असा होता की पुढच्या काळामध्ये केवळ केवळ कॅपिटल शॉर्टेज आहे म्हणून कुठलीही बँक मर्जर करायला लागता कामा नये, त्याची कॅपिटल ॲडिक्वेसी ही शासन याच्यापुढे काळजी घेईल अशासाठी कमिटी नेमली. पण कमिटीने प्रत्यक्षामध्ये जो रिपोर्ट दिला तो मला कळत नाही की एवढी एक्सपर्ट लोक असताना असा का रिपोर्ट दिला. इझिली शंभर दोनशे पाचशे कोटी देणं शासनाला मोठी बाब नसते, परंतु रिझर्व्ह बँक एवढी स्ट्रिक्ट असते की दिलेल्या तारखेला तुम्हाला नॉर्म्स पाळायला लागतात, नाहीतर लायसन्स रद्द होतं. आणि अशी परिस्थिती येऊ नये म्हणून मी आमच्या सगळ्या मंडळाला सांगितलेलं होतं की तुम्ही मर्जर करून घ्या. आणि चेअरमन साहेबांचे विशेष आभार मानायचे आहेत की मर्जर करत असताना अतिशय व्यवस्थित असं त्यांनी ऑडिट करून घेतलं, सगळ्या शंका दूर करून घेतल्या की जेणेकरून पुढच्या काळामध्ये लोकांचा विश्वास हा बँकेवर राहिला पाहिजे. त्यांनी ह्या बँकेचं मर्जर होत असताना आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावली आणि रिझर्व्ह बँकेने दिलेल्या मुदतीमध्ये हे घडलेलं आहे. परंतु एवढ्यावरती आपली जबाबदारी संपत नाही. जे चेअरमन साहेबांनी सांगितलेलं अतिशय महत्त्वाचं आहे की पुढच्या काळामध्ये ही बँक खूप वाढेल कोकणामध्ये, परंतु त्याच्याचबरोबर अशा इतर ज्या बँका आहेत त्यांच्या सर्व्हायवलच्या दृष्टीने जर करायला लागलं साहेब, शंभर टक्के शासनामध्ये आमचा जो काही आता तर प्रभूसाहेब हे तर बँकिंगमधले असं म्हणतात की महर्षीच आहेत ते. म्हणजे प्रभूसाहेब एवढ्या कॉर्प वेगवेगळ्या कंपन्यांवर त्यांनी डायरेक्टर म्हणून काम केलेलं आहे. स्वतः सारस्वत बँकेचे अनेक वर्ष ते चेअरमन राहिलेले आहेत, खासदार राहिलेले आहेत, अर्थमंत्री राहिले आहेत, रेल्वे मंत्री राहिलेले आहेत. म्हणजे सांगता येणार नाही एवढं काम की मधु दंडवतेंच्या नंतर जर कुठल्या थोर सुपुत्राने कोकणाचं नाव उज्ज्वल केलं असेल तर आपल्याला प्रभूसाहेबांचं नाव घ्यायला लागेल. आणि म्हणून एकच गोष्ट सांगतो की बँकमध्ये राजकारण नसतं, बँक हा व्यवसाय आहे आणि व्यवसाय हा व्यवसाय सारखाच करायला लागतो. त्यांनी त्या काळामध्ये जे केलं सारस्वत बँकेसाठी आणि जे त्यांनी त्याचा पाया रचला, पुढच्या काळामध्ये ठाकूर साहेब असतील, एकनाथ ठाकूर साहेबांनी तो पुढे नेला, आता गौतम ठाकूर साहेब उत्कृष्टपणे काम करतायत आणि आशियातली सगळ्यात मोठी कोऑपरेटिव्ह बँक म्हणून आज सारस्वत बँकेचा उल्लेख केला जातो. तसंच आज जे आपल्याला चेअरमन साहेबांनी सांगितलं की त्यांनी एका छोट्याशा बँकेला आज एवढ्या उंचीवर नेलं, म्हणजे एका खोलीमध्ये सुरू केलं आणि आज आपली एवढी प्रगती झालेली आहे, त्याच्यामुळे आपलं मनापासून कौतुक करतो. आणि आपण आल्याबरोबर हेगडेवार साहेबांच्या प्रतिमेचं पूजनसुद्धा केलं. शेवटी आपण आपले मूळ तत्व विसरून कधीही चालणार नाही की सर्वसामान्य लोकांसाठी काम झालं पाहिजे आणि ते काम करताना ती शिस्तसुद्धा राहिली पाहिजे. हे जे काय विचार आहेत हे विचार निश्चितपणे बँकेला पुढे घेऊन जातील याची मला खात्री आहे. आणि प्रभूसाहेबांच्या हाताने जे जे सुरू केलं जातं ते नेहमीच यशस्वी होतं याची मला स्वतःला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे अतिशय योग्य अशा माणसाच्या हातून आपण आपल्या बँकेचं सुरुवात केलेली आहे. बाबासाहेब संघाचे त्यांच्यावर संस्कार आहेतच, तुम्ही तर आमच्या विभागाचे प्रमुख आहात. कालच्या भाषणात सुद्धा मी सांगितलेलं होतं की संघाच्या मुशीतून तयार झालेला कार्यकर्ता कसा असावा याचं चेअरमन साहेब एक उत्कृष्ट उदाहरण आहे. आपल्या माध्यमातून हीच शिस्त आमच्या बँकेतला पुढे, म्हणजे आता आम्ही आमचीच बँक म्हणतो कारण पूर्वी ती सावंतवाडी अर्बन होती, आता टी जे एस पी झालेली आहे. आणि माझं तर ठाण्याशी नातंच आहे, आमचे नेतेच ठाण्याचे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ठाणे काय लांबचं नाही आहे. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये सुद्धा चेअरमन साहेब आपण त्या समितीचे सदस्य आहात. मला आता खरं तर त्यावेळेचे अर्थमंत्री बनवतील, नाहीतर तुम्हाला इतर बँकांच्या बाबतीत महाराष्ट्राचा निर्णय घ्यायला लागेल की पतसंस्था जर वाचू शकतात शासनाने कॅपिटल देऊन तर अर्बन बँका सुद्धा वाचल्या पाहिजे. आणि ती भूमिका घेऊन जरी आमच्या बँकेमध्ये आपण मर्जर केलेलं असलं तरी इतर अशा ज्या बँका आहेत त्यांना कॅपिटल इनएडिक्वेसीमुळे अडचण येते, त्याच्यामध्ये कुठलंही फ्रॉड नाही, अतिशय चांगला कारभार आहे, परंतु कॅपिटल रिझर्व्ह बँकेच्या नियमामुळे कुठे ते अडचणीत आले असले तर मग त्यांना सुद्धा आपण मदतीचा हात दिला पाहिजे. हात आदरणीय आम्हाला दिला त्याच्याबद्दल चेअरमन साहेब मी अत्यंत सावंतवाडी जनतेच्या वतीने आपला ऋणी आहे. आपले बँकेची प्रगती व्हावी आणि आमचे ज्या ज्या ओळखी असतील त्याच्या माध्यमातून जो काही बिझनेस आपल्याला देता येईल शंभर टक्के दिला.
टीजेएसपी सहकारी बँकेनं पाच राज्यातील आपल्या पारदर्शक आणि परिणामकारक बँकिंग कार्यपद्धतीच्या जोरावर हे विलिनीकरण यशस्वीपणे पूर्णत्वास नेलंय. सावंतवाडी येथील मुख्य शाखेचं उद्घाटन टीजेएसपी बँकेची एकशे पन्नासावी शाखा म्हणून करण्यात आलं. यासोबतच सावंतवाडी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतील सर्व कर्मचारी टीजेएसपी बँकेत पूर्णतः समाविष्ट झालाय. टीजेएसपी सहकारी बँक ही देशातील आघाडीची सहकारी बँक असून एकोणीसशे बहात्तर साली स्थापन झालेली बँक असून महाराष्ट्र, गोवा, गुजरात, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या पाच राज्यांमध्ये यशस्वीरित्या कार्यरत आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस अखेरीस बँकेचा एकूण व्यवसाय तेवीस हजार एकशे पाच कोटी रुपयांवर पोहोचला असून त्यापैकी आठ हजार दोनशे छप्पन्न कोटी रुपये कर्ज वाटप आणि चौदा हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये ठेवी आहेत. बँकेनं आपल्या पारदर्शक आणि ग्राहक केंद्रित कार्यपद्धतीच्या जोरावर सहकारी बँकिंग क्षेत्रात विश्वासार्हता निर्माण केली आहे. या विलीनीकरणामुळे टीजेएसबी सहकारी बँकेनं आपल्या विस्तार आणि सेवांच्या गुणवत्तेत आणखीन एक मैलाचा दगड गाठलाय, ज्यामुळे सहकारी बँकिंग क्षेत्राला नवीन दिशा मिळाली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.